हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर बघा, आता मी निघालेली आहे गावाला जाण्यासाठी आणि ते कुठल्या कामासाठी जात आहे काय त्याचे व्हिडिओ तुम्हाला नक्की येणार आहे. तर छानपैकी आजचा टूर पूर्ण म्हणजे आज पूर्ण दिवस माझा प्रवासातच जाणार आहे. अख्खा दिवस म्हणजे लांबचा प्रवास आहे, त्यामुळे पूर्ण दिवसच जाणार आहे. तर चला तर मग मी कुठं जात आहे हे तुम्हाला सरप्राईज आहे, ते पाहण्यासाठी माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता स्वामीनी पण तुमच्या तुम्हाला हाय करत आहे. हाय कर बाई, हाय.
माझ्या पप्पाने गणपती आणला, शंकर आणि पार्वती.
हां, करा डान्स, करा करा एक डान्स. हां, हाय. <laughs> तर मग आता येऊन पोहोचलेलो आहे आम्ही नम्रताकडे आणि आल्या आल्या बघा आमच्या बॅगांचा राडा. तर आम्ही होतो चा पाच जणी, पाच जणींच्या बॅगा आणि मा काकूंनी पण खूप काही आणलं होतं, त्यामुळे काकूंच्या पण बॅगा होत्या. त्यानंतर चहा पाणी वगैरे झालं, मस्तपैकी आराम केला आणि मग थोड्या वेळाने पाहुण्यांनी आम्हाला लावून दिली होती ते लग्नाची कॅसेट, लग्नाची व्हिडिओ शूटिंग पाहायला बसलो सर्वजण. बघा किती मन लावून पाहत आहे सगळेजण. तर इथे जावई आहेत बसलेले, ही आहे नम्रता जी उभी आहे ती, जिचे लग्नाचे व्हिडिओ तुम्ही बघितलेस. आणि त्या त्यानंतर त्या तिच्या घरामध्ये आलेल्या पाहुण्या आहेत, तिची जाऊबाई. तर अशा सर्वजणी बसलेल्या होत्या, ननद वगैरे जावा सर्वजण आम्ही एकत्र बसलो होतो आणि मस्तपैकी एकत्र बसून व्हिडिओ पाहायला लग्नाचा. तर हे व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेलेच आहेत. जसे मी लग्नाचे तुम्ही सर्व व्हिडिओ बघितले नसेल, ज्यांनी नवीन सबस्क्रायबरनी बघितले नसतील तर त्यांनी मागच्या काही एक वर्ष आधीचे व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला लग्नाचे व्हिडिओ मिळून जातील.
ते तिकडून पायऱ्या आहे. तिकडून
तर बघा आता घरासमोर बघा किती मोठं असं एक त्यांच्याच घरासमोर हे खूप मोठं तळं आहे पाण्याचं. तर ते पाहत पाहत आम्ही बरंचसं फिरलो गावामध्ये. सकाळी फेरफटका मारला, रात्री कॅसेट वगैरे बघितली आणि मग खूप थकून गेलो होतो.
कारल्याची वेलं पानं कुठं जागोजागी आहे.
त्यानंतर मग सर्वांनी आराम केला. तर मग आता निघालेलो आहे आम्ही गावामध्ये फेरफटका मारायला, कारण काकूचे रिलेटिव्ह होते, त्यांच्याकडे पण जायचं होतं.
कटुऱ्याचा आहे का तो?
तर मग त्यांच्याकडे गेलो आणि रस्त्याने बघा इकडे बघा या रस्त्याच्या दोन्ही साईडला अख्ख्या दोन्ही बाजूनी कारल्याची नुसतं वेलच वेल आहेत.
आंबाडीची भाजी, आंबाडीची भाजी पण आहे.
तर आम्हाला त्या कारल्यांची खूप नवई वाटते, खूप म्हणजे असे वेगळे छोटे छोटे कारले आहेत, गावरानी कारले म्हणतात त्याला. तर ते पाहत होतो आणि इथे आलेलो आहे मग काकूच्या नातेवाईकाकडे, बघा आगाशे यांच्या घरी. तर इथे आलो. मग कसं आहे, कोणाकडे जास्त व्हिडिओ वगैरे घेणं व्यवस्थित वाटत नाही म्हणून मी जास्त काही घेतला नाही, आमचा जाताना घेतला होता. आणि तिथे चहा नाश्ता वगैरे केला. त्यानंतर परत येताना सुद्धा आम्ही कारल्याचे वेलाचे कारले शोधत होतो. तर बघा आता इथे आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी कारले वगैरे बघितले.
तर मला एका भाजीचे कारले मिळाले आणि त्यानंतर आमच्यासोबत ज्या आजी होत्या त्यांचे त्यांना पण मिळाले असे करून. मग चला म्हटलं आता सगळ्याजणी आलेलो आहेच इकडे कारले शोधत शोधत, तर मस्तपैकी आपण तळ्यावर जाऊया फिरायला. तर तळ्याचा बघा रस्ता, हा रस्ता कच्चा आहे.
कारल्याची वेल शोधत शोधत चाललो.
कारले आहे रस्ता पाहिजे बाई, रस्ता असं
सीताफळ
ते कारले.
मला काही नाही दिसू राहिलं त्यात. सगळ्या घरी पाणी आहे, विहिरी आहेत, बोरेला सगळ्या, पण कोण नाही.
हां
गणपती विसर्जन येते आणतात कानोबा वगैरे.
चला तर मग आता छानपैकी फिरून वगैरे झालं आणि घरी आलो. तर हा बघा, हा आहे नम्रताच्या घरामागचा परिसर आणि तिच्या घराला अगदी घराला लागूनच हे शेती आहे गव्हा तांदळाची. इकडे धानच पिकते म्हणजे तांदूळ. तर सर्वीकडे बघाल, जिकडे बघाल तिकडे फक्त आणि फक्त तुम्हाला तांदळाची शेती दिसणार आहे. तर इकडे भरपूर असा भंडारा साईडला, अच्छा तुम्हाला गावाचं नाव सांगायचंच राहून गेलं. तर आम्ही आलेलो आहे तुमसरला <clears throat> आणि तुमसरवरून अगदी दोन किलोमीटरवर असलेलं नम्रताचं गाव आहे ते हसारा म्हणून. तर नम्रताकडे आलेलं आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे, पण मी गाव सांगायचं विसरली होती. तर तुमसरला आलो आणि मग नम्रताच्या घरी आलो. तर बघा आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आणि हा बघा तिच्या घरामागचा परिसर, अगदी घराच्या मागे खूप मोठा असा भव्य असा परिसर आहे आणि त्यामध्ये त्यांनी सर्व भेंडी, तीळ, तूर, वांग्याचे रोपं, टमाट्याचे रोपं आणि हे बघा हे आहे चमकुऱ्याचे पानं, त्यांच्याकडे धोप्याची पानं वगैरे असे म्हणतात. आणि खूप सुंदर असं छोटंसं गार्डन पण आहे. बघा किती छान असे फुलं, रंगीबेरंगी फुलं पण लागलेले होते. छान असे खाली ग्रास वगैरे, खूप सुंदर म्हणजे परिसर आहे आणि तिथलं वातावरण अगदी प्रसन्न आहे. खूप छान म्हणजे एकदम निसर्गमय असं वातावरण आहे आणि कुठलंही प्रदूषण नाही, काही नाही. गाव म्हटलं म्हणजे खरंच खूप छान वातावरण राहतं. चला आता सगळं फिरून वगैरे झालं आणि मग आली आता इकडे आतमध्ये आली आणि ते सर्व हे तयारी केली. चला आता आता डेकोरेशन वगैरे डेकोरेशनवाल्या दादांनी सर्व केलेलंच होतं. मग आता आम्ही नेलेला जो खाऊ होता, काकू आणि मी सोबत आम्ही खाऊ खाऊ नेला होता नम्रतासाठी. तर म्हटलं चला छान असं डेकोरेशन करू आणि या डेकोरेशनमध्ये आम्ही कृष्णाला पण ठेवलं होतं. कृष्ण पण छान असं डेकोरेट क करून आजूबाजूने छान फुलांचं वगैरे सजावट केली आणि कृष्णाला ठेवलं. त्यानंतर बघा इथे टेबलवर हे जे पाच वाट्यांमध्ये आहे ना, पाच प्रकारच्या मिठाई छानपैकी असं इथे पण डेकोरेशन केलं, दोन समया वगैरे ठेवून सर्व तयारी करून घेतलेली आहे इथे. आणि मग आम्ही पण आवरायला घेतला, आम्ही पण छानपैकी तयार झालो. तर मला काही स्वतःचा व्हिडिओ काढणं जमलं नाही तिथे. मग मी चला नम्रता पण रेडी झाली होती, तर म्हटलं चला आता नम्रताचा पण छानपैकी असा मस्त व्हिडिओ घेऊ.
तू इथे येऊ रे.
तर अशा प्रकारे नम्रता झालेली आहे तयार. तर बघा किती छान दिसत आहे, किती गोड दिसत आहे नमू. तर त्यानंतर अंगणामध्ये तिच्याच पुतणीने अशी छान अशी सुंदर रांगोळी काढली होती. तर बघा कशी वाटत आहे रांगोळी तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि डेकोरेशन पण. तर हे आहेत जावई. बघा बाळाचे बाबा पण रेडी झालेले आहे. त्यानंतर बाळाची आई. चला हे दोघं पण रेडी झाले आणि सर्व महिला मंडळ यायला सुरुवात झालेली होती.
माझ्या वहिनीने पोतलं तोही पोतून घे थोडसा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. त्यानंतर बघा आता इथे झालेली आहे सुरुवात डोहाळ जेवणाच्या, म्हणजे जे आता समजा ज्या काही रीतिरिवाज असतात त्याला सुरुवात झालेली आहे. तर सर्वात आधी इथे नम्रताचे छानपैकी काकूंनी पाय वगैरे धुतले आणि आता तिला पायाला कुंकवाचं मरवट वगैरे भरवत आहे. तर अशा प्रकारे इकडे प्रथा आहे असं करण्याची. तर तिकडच्या जे जे महिला सांगत होत्या त्यांच्या घरच्या, तर तशा तशा पद्धतीने आम्ही करत होतो, कारण आपल्याकडे थोडी वेगळी पद्धत आहे आणि त्यांच्याकडे थोडी वेगळी आहे. तर मग आता तिकडे केलं तर त्यांच्याच रीतिरिवाजानुसार करायला पाहिजे म्हणून त्यांनी जसं जसं सांगितलं तसं तसं आम्ही करत होतो. आणि बघा आता आपल्याकडे कसं आहे, अमरावती अकोला साईडला थोडी वेगळी पद्धत आहे आणि तुमच्याकडे काय काय पद्धत असते डोहाळ जेवणाला, कुठले कुठले रिवाज आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा, आता इथे आम्ही चंदन वगैरे उगाडून घेतलेलं होतं आणि ते कंगव्याने इथे आता लावतात. हे तर पद्धत सर्वीकडेच आहे मला वाटते, कारण माझ्या लहान भाऊजीच्या वेळेस पण असं केलेलं होतं. तर त्यानंतर काकूनी तिला औक्षवण वगैरे केलं आणि बघा तिच्या ओटीमध्ये फ्रूट टाकलेले आहेत, त्यांनी तिला फळाची टोपली वगैरे दिली. त्यानंतर आलेले आहे तिच्या मोठ्या जाऊबाई, त्यांनी पण तिला औक्षवण वगैरे केलं. तर ह्या आहेत नम्रताच्या मोठ्या जाऊबाई. तर त्यानंतर प्रत्येक सवासीन असं येऊन इथे औक्षवण करत होत्या आणि तिला ओवाळत होत्या आणि तिची ओटीमध्ये काही ना काही टाकत होत्या. तर अशा प्रकारे याला म्हणतात ओटी भरण. ह्या त्यानंतर आहेत आमच्या ह्या गावाकडच्या काकू, शेजारच्याच काकू आहेत त्यांचे आणि काकूंचे खूप छान संबंध आहेत. तर त्या पण बऱ्याच जणी काकूच्या मैत्रिणी वगैरे आहेत, तर त्या पण आलेल्या होत्या सोबत. आणि हे आहेत नम्रताच्या लहान जाऊबाई. आणि मग मी पण त्यांचं सर्वांचं झाल्यानंतर मी पण तिला औक्षवण करायला गेली. इथे हळदी कुंकू वगैरे लावलं आणि बघा आता अशा पद्धतीने तिला औक्षवण करत आहे. तर अशा पद्धतीने करतात. आणि असा आहे डोहाळ जेवणाचा कार्यक्रम. तुमच्याकडे काय काय पद्धत आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मग मी अशा प्रकारे छान मस्तपैकी येल्लो कलरची साडी वेअर केलेली होती आणि मस्तपैकी मोठमोठे मस्त कानातले वगैरे छान घातलेले होते. तर असं एकदम साधा सिंपल असा माझा लुक होता. तर मला स्पेशली असा लुकचा व्हिडिओ वगैरे बनवता नाही आला, कारण तिथे नवीन लोकं वगैरे होते. म्हटलं चला काही व्यवस्थित वाटणार नाही म्हणून मी असं स्पेशली माझा व्हिडिओ काही बनवलेला नाही. आता तुम्ही लांबूनच बघा इथे, आणि थोडासा काढला मी तो तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. कुणाचंही लक्ष नसताना घेतलेला आहे तुम्ही माझा व्हिडिओ. तर बघा नम्रता पण खूप सुंदर दिसत आहे ना, कशी छान दिसत आहे. आणि आई होणार म्हटलं की आईचं रूप किती खुलून येतं. तर बघा आता इथे एक एक जण आलेले आहे. ह्या उभ्या झाल्या ह्या आहेत तिच्या नणदबाई. तर मग आता आम्ही दोघी पण आता तिला झोके देणार आहे. बंगडीमध्ये बसल्यानंतर तिला डोहाडे जेवणामध्ये कसं डो आता झोके द्यायचे असतात. त्यानंतर आम्ही झोके वगैरे दिले आणि त्यानंतर बघा आता बाकीचं आवरावर केली. त्यानंतर पाहुणे आले, म्हणजे बाळाचे बाबा आलेले आहे तिथे. बाळाचे बाबा आले, त्यांना पण औक्षवण वगैरे केलं आणि मग मी नेलेला आहेर दिला त्यांना. हा तर बघा आता मी आहेरमध्ये फक्त टॉवेल आणि नारळच नेलेलं होतं, तर ते त्यांच्या हातामध्ये दिलं. आणि त्यानंतर नम्रतासाठी पण ओटी भरणाला साडी नेली होती, तिला पण छान अशी साडी दिली आणि खूप सुंदर साडी मिळालेली आहे. मलाही खूप छान, तिला पण खूप आवडलेली आहे. खूप सुंदर मस्त एक ऑफिशियल लुक देणारी ही साडी होती, तर ती मी तिला दिली गिफ्ट म्हणून. आणि त्यानंतर मग सर्व जितके लोक पाहुणे वगैरे आले होते त्यांनी सर्वांनी तिला असं पाहुण्यांना आणि तिला दोघांना पण आहेर केला.
तर जितका आता व्हिडिओ मी इथं आता बरेच कामं पण राहतात ना आपल्याला, बहिणीकडे गेलो म्हणजे त्यानंतर मग मी काही जास्त व्हिडिओ घेतले नाही, बाकी पण कामं होती मला. आणि त्यानंतर बघा आता इथे ह्या आहेत तिच्या गावच्या, तिच्या म्हणजे फॅमिलीमधल्याच आहेत ह्या सर्वजणी. तर त्यांनी पण तिला औक्षवण केलं आणि हळदी कुंकू वगैरे लावून काही जे त्यांनी आणलेले होते गिफ्ट म्हणून ते तिला दिले आहे. तर ह्या बघा इतक्या सर्व महिला मंडळ आतमध्येच आहेत बसलेल्या, ह्या आल्या होत्या आणि काही महिला बाहेर पण बसल्या होत्या.
ए आता तू खोल, तू खोल, तू खोल, तू खोल. जी एकानं पेढा. चावना त्या जिलेबी तोंडात धरून ठेवतेस. खाना पूर्ण खा.
त्यानंतर बघा आता इथे मस्तपैकी वाट्या खोलण्यात आल्या आणि सर्वात आधी नम्रताने काढली आहे ती जिलेबी आणि नम्राच्या नम्रताच्या मिस्टरांनी पेठा काढलेला होता. तर अशा प्रकारे दोघांनी दोन प्रकारचं काढलेलं आहे. आता बघू काय खरं होते ते दोघांपैकी. तर असे छान असेपैकी मस्त मिठाया वगैरे ठेवून असं काढायला लावतात, अशी पद्धतच आहे आमच्याकडे. दिशा ताईचं यूट्यूबवर टाकते, दिशा ताईनं त्याला जाऊन खाल्ला <laughs> यूट्यूबवर टाकतो. <laughs> तुम्ही काय काय नाही खात जी? काय काय नाही खात? तर आता त्यानंतर मस्तपैकी कार्यक्रम सुरू होता आतमध्ये आणि मी थोडी बाहेर आली. तर बघा आता हे ते कोंबड्या छान मस्तपैकी काही खाली दाणे पडलेले होते ते खात होते. म्हटलं चला यांचा पण व्हिडिओ शूट घ्यावा, आपण यांचा पण व्हिडिओ काढावं म्हटलं आणि तुमच्याबरोबर शेअर करावं. तर त्यांच्या आतमध्ये आता चालू आहेत फोटो शूट करणं. तर सर्वजण आता फोटो काढत आहेत, काका काकू बाळाचे होणाऱ्या आई आ बाबा तर मग बच्चा पार्टी वगैरे सर्वांनी छान फोटोशूट केला. तर अशा प्रकारे मस्त असा कार्यक्रम पार पडलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.